Navi Mumbai तील कोपरी येथील व्यापाऱ्यांसाठी राखीव असलेल्या एका भूखंडावर बांधकाम परवानगीविनाच किचकट परवानगी प्रक्रियेत अडकवून टाकण्यात आले आहे. मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या या भूखंडाची बाजारभावानुसार हजारो करोडच्या घरात किंमत असून व्यापाऱ्यांना बाजूला सारून आता या भूखंडावर Navi Mumbai शहरातील एका बड्या नेत्याने नजर टाकली असल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. त्यामुळे व्यापाऱ्यांना या भूखंडावर पाणी सोडण्याची वेळ आली आहे. मात्र तत्पूर्वीच सिडकोने प्रलंबित थकबाकीसाठी सदर भूखंडावर जप्ती आणल्याने या सत्ताधारी नेत्याच्या हितसंबंधांना बाधा आली असून या नेत्याचा चांगला संताप होत असल्याचे दिसून येत आहे. कोपरी गावाजवळ सेक्टर 26 नजीक 38,000 मीटरपेक्षा अधिक क्षेत्राचा मोकळा भूखंड असून या भूखंडावर मोठे संकुल उभारण्यात येणार होते. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील 500 पेक्षा अधिक व्यापाऱ्यांना सदस्य बनवून घेण्यात आले होते. Navi Mumbai तील व्यापाऱ्यांनी भूखंडाच्या खरेदीसाठी मोठी रक्कम सिडकोला मोजण्याची तयारी देखील केली होती. या भूखंडावर बांधकामासाठी महापालिकेच्या नगररचना विभागाकडे परवानगी मागण्यात आली होती. तसेच कर थकीत असल्याने या भूखंडावर जप्तीची टांगती तलवार होती. मात्र कर भरण्यास नेत्याच्या आशीर्वादाने टाळाटाळ केली जात होती. व्यापाऱ्यांसाठी भूखंड राखीव असल्याने या जागेवर व्यापारी संस्थेचे बांधकाम करण्याऐवजी या सर्व तांत्रिक बाबींकडे नेत्याची मनमानीमुळे दुर्लक्ष करण्यात येत होते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान सिडकोच्या नियमाने भूखंड विक्री झाल्यावर 3 वर्षात बांधकाम सुरू करणे आवश्यक असताना बांधकाम सुरू होऊ शकलेले नाही. संबंधित नेत्याच्या दबावाने सिडकोने हा भूखंड ताब्यात घेण्याची कार्यवाही टाळली जात होती. तसेच बड्या नेत्याच्या दबावामुळे व्यापाऱ्यांना हक्क सोडण्यासाठी सांगण्यात आल्याची चर्चा देखील आहे. मात्र आता नगरविकास विभागाने या नेत्याच्या दबावाला झुगारून सदर भूखंडाच्या जप्तीचे आदेश सिडकोला दिले आहेत. आजमितीस या भूखंडाची किंमत 2000 रुपये करोड असल्याचे समजते. मात्र याबाबत अधिक माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. या भूखंडाच्या जप्तीमुळे हितसंबंधावर बाधा आल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.